नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. पालघरमधील पाचबत्ती परिसरामध्ये फर्स्ट चॉईस नावाचं एक कपड्याचं दुकान आहे. त्या दुकानाला आग लागलेली आहे, आपण बघू शकतो. आणि घटनास्थळी त्वरितच अग्निशमन दलाची गाडी पोहोचलेली आहे. सुरक्षेकरिता दुकानाचे शटर बंद करण्यात आलेले आहे आणि एक्सटिंग्विशरचा फवारा मारण्यात आलेला आपण बघतोय. बघू शकता, दुकानामध्ये धूर पसरलेला आहे. मला वाटतं ही आग आटोक्यात आणण्यात आलेली आहे. नागरिकांची मोठी गर्दी झालेली आपण बघतोय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचं प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. मोठं नुकसान होता होता टळलेलं आहे. अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचलेले आहेत. कशामुळे ही आग लागलेली आहे किंवा या गोष्टीत फारसं नुकसान झालेलं नाही आहे, त्यामुळे अग्निशमन दलाची गाडी आता रवाना होत आहे. सध्या तरी इलेक्ट्रिशियन इथे पोहोचलेले आहेत. कुठं शॉर्ट सर्किट झालेला आहे त्याची तपासणी सध्या सुरू आहे.